maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
परतीच्या पावसानं शेतकऱ्यांची स्वप्न चिरडली, धानपीक जमीनदोस्त, शासनाच्या मदतीकडे शेतकऱ्यांचे आसुसलेले डोळे. भंडाऱ्याच्या लाखांदूर तालुक्यातील शेतकऱ्यांवर परतीच्या पावसानं आणि मावा तुडतुडा रोगानं अक्षरशः घाला घातला आहे. शेतकऱ्यांनी मोठ्या आशेनं व्याजानं पैसे काढून शेती केली, मात्र ऐन धान तोडणीच्या काळात झालेल्या परतीच्या पावसामुळे शेतातील धानपीक जमीनदोस्त झाले असून अनेक ठिकाणी धानाला अंकुर फुटल्यानं शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाला आलेला घास परतीच्या पावसानं हिरावून घेतल्यानं सर्वत्र हताश वातावरण आहे. शासनानं तातडीनं पाहणी करून सरसकट आर्थिक मदत जाहीर करावी, अन्यथा आत्महत्या हाच पर्याय उरला अशी वेदनादायक प्रतिक्रिया अनेक शेतकऱ्यांकडून येत आहे.
आपण भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यात आहोत आणि इथं असताना मी थेट अ, शेतशिवात उभा आहे. सुरुवातीपासूनच शेतकऱ्यांनी जे धान पिकाची लागवड केलेली होती, तर सुरुवातीपासूनच अ, धानाला अ, जे काही रोग असतात त्या रोगाने धानाला खाल्लं आहे. आता सध्याची स्थिती अशी आहे की काही दिवसापूर्वी मुसळधार पाऊस आला. परतीच्या पावसाने संपूर्ण धान पिकाची अ, जो काही परतीचा पाऊस आहे त्याच्यामुळे संपूर्ण धान पिकाची प्रचंड मोठी नुकसान झालेली आहे. काही अ, तोंडाशी आलेला घास शेतकऱ्यांचा हा हिरावून घेतलेला आहे. त्याच्यामुळे अ, जे काही अ, शेतकरी बांधव आहेत यांच्यामध्ये मोठे नाराजीचा सूर उमटत आहे. आता मी शेतशिवात असताना माझ्या मागे जे शेतकरी आहेत त्यांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर अख्ख्या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात अतिवृष्टीमुळे सर्वच अ, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे आणि ह्या संदर्भात सविस्तर आपण आढावा घेतलेला आहे. ह्या संदर्भात आपण शेतकऱ्यांची चर्चा करणार आहोत.
माझी संजय मणिराम झोळे, बारवा येथील मी शेतकरी आहे. ह्या वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये शेवट शेवट खूपच पाऊस आला सर आमच्या इकडे आणि रोगाचाही तुडतुड्याचा भरपूर प्रादुर्भाव आहे आणि सर्व हे जमिनीत धान पडले, सर्व हे वापून गेले आहेत. तर शासनाकडून काही भरपावती पाहिजे असे शेतकऱ्यांची अपेक्षा राहते सर. तर तर हा लाभ मिळाला पाहिजे एवढीच आमची अपेक्षा आहे सर.
आम्हाला मिळायला पाहिजे.
परिचय सांगा.
सर, मी इथले स्थानिक रहिवासी संदीप लोंढे, बारवा. खरं तर हा आमचा चुलबंद नदीचा पट्टा आहे. इथं वारंवार पुराची आम्हाला झळ पोहोचत असते. सुरुवातीला सर्व काय सुरळीत होतं, पण ह्या मध्यंतरी जो सप्टेंबर महिन्याच्या एंडिंगला जो पाऊस आलेला आहे त्यांना खरंच आमच्या शेतीचं अतोनात नुकसान केलेलं आहे. त्याच्यामुळे बरेचसे आमची शेती धानाची जी धान पडलं गेलं आहे आणि ह्या दमट वातावरणामुळे मावा तुडतुडासारख्या रोगाने आमचं धान पूर्णपणे ग्रासलं आहे. त्याच्यामुळे ह्यावर्षी पाहिजे तसं आमच्या शेतीच्या जे व्हायला पाहिजे उत्पादन ते तर होणारच नाही. त्याच्यामुळे आम्हाला शासनाकडून जेवढी मदत शक्य मिळेल तेवढी आम्हाला हवी आहे.